नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज सॅटेलाईट मॉडेलनुसार सांगली, सोलापूर परिसरात तीव्र पावसाचे ढग आणि पाऊस पडलेला आहे जागोजागी. आणि इकडे पुणे, दापोली, सातारा, अकलूज, रत्नागिरी याही भागात तीव्र पावसाचे ढग आहे आणि तिथं पाऊस मुसळधार पडत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे अकलूज परिसर, सोलापूर परिसरात एक नवीन ढग तयार झाला आहे, त्यामुळे तिथं गर्जनाही चालू आहे. रात्रीतून ह्या ठिकाणी आत्ता जे बोलले त्या ठिकाणी पाऊस पडेल. अमरावतीला एक ढग निर्माण झाला आहे आणि तोच अमरावती ते अकोला ह्या दरम्यान पाऊस पड देण्याची शक्यता वाटत आहे. इकडं बागलकोट, हैदराबाद ह्या साईडला एक पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत आणि रात्रीतून तिथं पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. खूप शिर्शी, कोंडापुरा, दावणगिरी, चिकमंगळुरू चिकमंगळूर कोंडापुरा ह्या भागात सुद्धा तीव्र पाऊस. म्हैसूर, कन्नूर, काजीकोट, कोइंबतूर याही पार भागात पावसाचे तीव्र ढग निर्माण झालेले आहेत आणि संपूर्ण त्या कर्नाटकच्या दक्षिण बाजूला चांगला पाऊस आहे. मुन्नार, मदुराई, तिरुचिरापल्ली ह्याही भागात दक्षिण टोकापर्यंत, पूर्ण दक्षिण टोकापर्यंत पावसाला चांगली सुरुवात आहे. आणि जे कमी दाबाचं क्षेत्र आता समुद्रामध्ये आणि वादळी स्वरूप घेणार आहे त्या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये ढगांची तीव्रता वाढत चाललेली आहे. आत्ता जो पाऊस पडतोय त्यात वादळी स्वरूप आहे. नागपूर परिसरात पण बेळगाव, मगाशी जे सॅटेलाईट मॉडेलमध्ये दाखवलं त्याच ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आणि हवेची द्रोणीय स्थिती एक औरंगाबाद ते जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बळ्ळारी, कर्नाटक भागातून तिथं विस्तारित आहे. त्या आजूबाजूच्या ठिकाणी पावसाच्या सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडत सुद्धा आहे. रात्रीतून जास्त करून बघायला तर विटा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, जत, रबकई, बन्नाटी, कराड या परिसरात मेघगर्जनेचा पाऊस पडायची शक्यता आहे. वडूज, कराड, विटा, बारामती ह्याही भागात मेघगर्जनेचा पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे जत परिसरातसुद्धा मेघगर्जनेसह पाऊस पडायची शक्यता आहे. पंढरपूर साईडला क्वचित स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता दाट आहे. आणि कोल्हापूर परिसर, राजापूर, निपाणी परिसरात सुद्धा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. रात्रीतून पाऊस पडायची शक्यता आहे. सावंतवाडी परिसरात पावसाची शक्यता दाट आहे. गोव्याला पण चांगला आहे. बेळगाव परिसरात हलकासा पावसाची शक्यता आहे.
रात्रीतनं म्हणजे पहाटेचं तापमान जर विचार करायला गेला तर नंदुरबार आणि जळगाव परिसर आहे ते तीस एकतीस प्लस तापमान उत्तर महाराष्ट्रात आहे. आणि नाशिक बाकी सर्व ठिकाणी सव्वीस प्लस आहे उत्तर महाराष्ट्रात थोड्याशा भागात, आणि दक्षिण पूर्व भागात तीस प्लस तापमान आहे. दक्षिण भागात सत्तावीस अठ्ठावीस प्लस तापमान रात्रीतून आहे. महाराष्ट्रात आणि कर्नाटकची परिस्थिती सुद्धा तीच आहे. कर्नाटकात थोडीशी कमी तापमानाची नोंद आहे, तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान रात्रीतलं आहे. पण महाराष्ट्र रात्रीतून गरम असणारा उकाडा भरपूर जाणवणार आहे. पूर्व महाराष्ट्रात सुद्धा सत्तावीस अठ्ठावीस प्लस तापमान राहणार आहे. चाळीस प्ल तीस प्लस तापमानसुद्धा राहणार आहे. चाळीस प्लस काही नाही आहे पण तीस प्लस. नांदेड लातूरलासुद्धा सव्वीस सत्तावीस प्लस ते एकोणतीस प्लस तापमान सेल्सिअस ते तीव्रता राहणार आहे. म्हणजे उकाडा भरपूर महाराष्ट्रामध्ये जास्त जाणवतो आहे. उद्याच्या भागात बघायला गेलं तर दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, गोकाक ह्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या पश्चिम बाजूला पावसाची शक्यता जास्त वाटते. हुबळी, शिरशी, दावणगिरी, प गोवा परिसर, बेळगाव परिसर ह्याही भागात पावसाची शक्यता उद्या चांगली आहे असं मॉडेल दर्शवत आहे. त्यानंतर पुढं आपल्या महाराष्ट्रात तर पाहायला गेलं तर सातारा, सांगली, विजय विजयपूर, सोलापूर हे कर्नाटक भागातले अकलूज या परिसरात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्या जाणवते. दावणगेरे, चिकमंगलूर परिसरात पावसाची तीव्र शक्यता आहे. बेलूर, हिंदूपूर या भागात तीव्र पावसाची शक्यता आहे. उद्या साधारणतः इथून पुढे बघायला गेलं तर उच्चांकी तापमान तर आहेच, उद्यापासून जास्त तापमान जा वाढत जाणार आहे. पंचेचाळीस प्लस तापमान म्हणजे अति तापमान आहे उत्तर भागात. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलला अजून जरी सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या. या मॉडेलनुसार उद्या चंद्रपूर, नांदेड, रामगुंड सोला रामगुंडम, सोलापूर, सांगली परिसरात मेघगर्जनेसह पाऊस उद्या पडणार आहे. सांगली, हुबळी इकडे बळ्ळारी, नंद्याळ, विजयवाडा परिसरातसुद्धा मेघगर्जनेसह पाऊस उद्या आहे. महाराष्ट्रात उर्वरित थोडासा कमी आहे, पण कर्नाटक मॉडेलला उद्या पाऊस जास्त जाणवतो आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली ह्याही भागात चांगला पाऊस आहे आणि तेलंगणा तेलंगणाच्या परिसरातसुद्धा पाऊस चांगला आहे. इथून दोन चार दिवसाचा विचार दोन दिवसाचा विचार करायला गेला तर हुबळी परिसरातसुद्धा कर्नाटक परिसरात चांगला पाऊस आहे. आणि जे तीव्र आता ही समुद्रातला सॅटेलाईट मॉडेल दर्शवते किंवा जे जिथं कमी दाबाने वादळी स्वरूप तयार होणार आहे तिथं भयान असा ढग तयार तयार होताना दिसत आहेत. आणि पुढे जाऊन या आठवड्याभरात पश्चिम भाग, ते पूर्व भाग सर्व दोन्ही समुद्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि कोलकाता साईडला सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे दोन्ही भागात, सर्वच भागात. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा कर्नाटक बॉर्डर लगत, अरबी समुद्रालगत का पावसाची कायम तीव्रता चांगलीच राहणार आहे. धन्यवाद.